मी किचनसाठी काही वस्तू आणल्या आहेत नवीन. आता प्रत्येक मगची डिझाईन. आदल्या दिवशी पोटामध्ये एवढा गोळा यायचा, काय होणार का. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ना व्लॉग मी गाडीतून स्टार्ट करते. त्याचं कारण म्हणजे की सकाळी सकाळी एक तर माझी नेहमीचीच रोजची कामं, सियाना शौर्यला स्कूलला पाठवायचं वगैरे आणि त्याच्यानंतर जिमला यायचं. सो आता जस्ट जिम झालेलं आहे माझं आणि आज मस्त जिम झालं एकदम, भरपूर एक्सरसाइज केला. आणि आज एक बेस्ट पार्ट असा की माझी मैत्रीणसुद्धा होती आज जिममध्ये. म्हणजे कधी कधी आमची टायमिंग्स जमतात, कधी कधी नाही जमत, कारण की तिचं पण सगळं रुटीन वेगळं असतं, माझं पण रुटीन वेगळं असतं. सो कधी ती असली तर मग सोबत कोणीतरी असलं की छान मजा येते, म्हणजे जिम करायला पण, आणि मग थोडंसं असं मोटिवेशन पण मिळतं, गप्पा पण होतात इकडच्या तिकडच्या, सो छान वाटतं. सो आज ती होती, त्यामुळं भरपूर वेळ जिममध्ये गेलेला आहे माझा आणि आता घरीच चाललेली आहे. काल ॲक्च्युली मुलांनी झोपायला खूप उशीर लावला आणि मग त्यामुळं आम्हाला पण झोपायला लेट झाला आणि सकाळी लवकर लवकर उठून म्हणजे त्यांचं आवरायचं होतं, शाळा होती हे, त्यामुळे झोप अपूर्ण झालेली आहे. आणि आता जस्ट माझं लक्ष गेलं, थोडेसे डार्क सर्कल सारखं दिसतंय, पिंपल आलेला आहे. सो मी म्हणलं की आता थोडी तरी काहीतरी स्किन केअर करावी लागेल. सो बघूया आजच्या दिवसभरामध्ये वेळ मिळाला तर स्किन केअर करायची आहे काहीतरी, म्हणजे फेस पॅक वगैरे असं काहीतरी करेन. ते तर काय माझं मध्ये मध्ये चालूच असतं. आता मी जाते गाडी वॉश करायला, तर गाडी वॉश करून घेते आणि मग त्यानंतर घरी जाईन. जस्ट घरी आले मी आणि येताना माझी 2-3 कामं होती. एक तर गाडी वॉश करायची होती आणि दुसरं म्हणजे चेतनचा गॉगल जो आहे तो पिकअप करायचा होता, कारण की चेतन नंबरचा गॉगल बनवून घेतात. त्यांना चष्मा आहे, मला पण चष्मा आहे. मी कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरते आणि चेतन रेग्युलर चष्माच वापरतात, त्यांना कॉन्टॅक्ट लेन्सेस एवढा सूट नाही करत. तर मग जेव्हा केव्हा बाहेर वगैरे जातो तेव्हा त्यांना नंबरचा गॉगल यूज करायला लागतो, कारण की इथे ऊन एकदम हार्श असतं आणि इन जनरलच गॉगल तर आपल्याला लागतोच, म्हणून मग ते गॉगल बनवून घेतात नंबरचा. तर तो नंबरचा गॉगल आज मिळणार होता, तर मी म्हटलं आता त्याच रोडवरनं मी येते, येता येता पिकअप करून घेऊन येते. तो दाखवते तुम्हाला एक मिनटं. सो हा गॉगल आहे, तो प्राडाचा गॉगल आहे आणि हे सगळं त्यांनी आतमध्ये काय काय दिलेलं आहे. हे वॉरंटी कार्ड वगैरे आहे. त्यानंतर हे काहीतरी ते गॉगल पुसायला फडकं वगैरे, प्लस हे पण एक्स्ट्रा हे कापड देतात ना ते चष्मा वगैरे पुसायला, तर ते आहे. आणि हा गॉगल आहे एकदम ब्रँड न्यू, अगदी कागदात वगैरे गुंडाळलाय. तर असा सिम्पल गॉगल आहे, पण ह्याच्या साईडला इथे प्राडा लिहिलेला आहे आणि ह्या साईडला सुद्धा. सो चेतन वेगवेगळ्या स्टाईलचे वगैरे असे गॉगल नाही यूज करत. फॅशन त्यांना एवढी अजिबात आवडत नाही. त्यांना स्वतःसाठी काहीच बेसिकली घ्यायला आवडत नाही. पण मीच काही ना काही त्यांना सारखं म्हणत असते हे घ्या ते घ्या, आणि मग <laughs> त्यावरून ते थोडंफार तरी काहीतरी वेगळे ड्रेसेस किंवा वेगळे टी शर्ट्स वगैरे यूज करतात. वेगळे गॉगल तर नाहीच, हा ब्लॅक असाच असतो कायम गॉगल. पण ठीक आहे, काही काहींची आवड असते आणि त्यांना तसंच आवडतं सगळं, तर ठीकच आहे. जर कपड्यांच्या आणि फॅशनच्या बाबतीत त्यांचं चाललं तर चेतन रोज सकाळी ब्लॅक कलरचा टी शर्ट घालून ऑफिसला जातील. Black T shirt, blue pant, that will be his dress. पण <laughs> माझीच इच्छा असते की चांगले छान कपडे घालावे, वेगवेगळे टी शर्ट्स यूज करावे. तर मीच सारखं काही ना काही ऑर्डर तर करत असते किंवा मग डायरेक्ट घेऊनच येते ना, तर विचारलं की मग ते नकोच म्हणतात. तर एनिवेज, आता चेतन घरी आले की ते म्हणजे हा वेअर वगैरे करून बघतील कसा दिसतोय काय दिसतोय ते. चला मी थोडीशी आता कॉफी पिते आणि मग त्याच्यानंतर माझं आवरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. 1.5-2 तासानंतर मी आता परत कॅमेरा ऑन केलेला आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर आजकाल काय होतं की आवरायला थोडासा म्हणजे घरचं सगळं सकाळचं अगदी म्हणतो ना आपण ते सगळं आवरायला माझ्यासहित थोडासा वेळ होतो. पण मी म्हटलं ठीकच आहे, कारण की स्वतःसाठी वेळ देणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे, हेल्थकडे लक्ष देणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि सकाळचं सगळं आवरायला थोडा उशीर झाला तरी ठीकच आहे, कारण की बाकीच्या गोष्टी सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. मी तर म्हणेन हेल्थ त्याच्याहून सगळ्यात जास्त टॉप लेवलला आहे. तर तेच तर सगळं आवरून मी जेव्हा खाली येते परत किचनमध्ये तेव्हा ऑलरेडी माझा लंच टाइम झालेलाच असतो. मग म्हटलं आता काय बनवायचं लंचमध्ये, तर आज मी बनवणार आहे ओट्स चिला. तर ओट्स चिला सोपा आहे. ओट्स थोडेसे भाजून घ्यायचे तव्यावरती, त्याच्यानंतर ते मिक्सरला काढायचे, म्हणजेच त्याचं पीठ बनवायचं आणि त्याच्यामध्ये ज्या हव्यात त्या भाज्या वगैरे ऍड करायच्या. त्याचबरोबर तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही अजून पण इतर गोष्टी जसं की प्रोटीन हवं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पनीर खिसून टाकू शकता, म्हणजे चिला बनवल्यावरती. तर असं व्हेरिएशन तुम्ही वेगळं वेगळं काय काय जे आवडतं त्यानुसार बनवू शकता. तर मी तर सिम्पलच बनवते एकदम. ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल आहेत त्या थोड्याशा खिसून वगैरे त्याच पिठामध्ये घालते आणि तसाच चिला बनवते. 1 किंवा 2 चिले मी खाते. आणि खूप जण मला विचारत होते की परवाच्या शॉपिंगमध्ये तू एक्झॅक्टली काय काय शॉपिंग केली ते सांग. तर मी किचनसाठी काही वस्तू आणल्या आहेत नवीन, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन की काय काय आणलेलं आहे.
तर ओट्स तर आहेत भरपूर, ओट्स माझे कायमच आणून ठेवलेले असतात आणि त्याचबरोबर किनोवा. तर मला माहिती नाही, आता खूप जणांना किनोवा माहितीसुद्धा असेल, माहितीसुद्धा नसेल, तर ते पण मी बरेचदा बनवते किनोवा. त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला सांगा, कारण की अजूनपर्यंत तरी चॅनलवरती मी किनोवा रेसिपी शेअर नाही केलेली. आता झालेली आहे संध्याकाळ आणि दुपारी मी जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मी तसंच सोफ्यावरती थोडा वेळ पडले आणि मला झोपच लागली. मी सकाळीच बोलले होते की काल झोप इनकम्प्लीट झालेली, त्यामुळं मे बी अशी झोप लागून गेली मला. पण बघा सनसेट खूप छान दिसतोय आणि जास्त नाही वाजलेले, आता 4:15 झालेले आहेत संध्याकाळचे, पण ऑलरेडी सनसेट होतोय आणि हवा विचाराल तर थंडच आहे तशी, पण जरासं एक 5 मिनटं फ्रेश एअरमध्ये यायला छानच वाटतं. आणि आजकाल काय होतं माहिती का, हे लाईट जे आहेत ना ते ऑटोमॅटिक त्याचं टायमिंग सेट केलेलं आहे. थोड्या दिवसांनी अंधार लवकर पडेल म्हणून चेतननी आत्तापासूनच ते थोडेसे म्हणजे 4 वाजताच लागतात ते लाईट. तर आता सनसेट व्हायचं आहे तरीसुद्धा लाईट ऑटोमॅटिक लागलेले आहेत. चला झालं माझं बाहेर फिरून, जास्त वेळ नाही बाहेर फिरतायत. जॅकेटसुद्धा घालून घेतलेलं आहे मी, कारण की थंडी खूप बेकार आहे. थोड्या वेळाने आता सियाना शौर्यला स्कूलमधनं घेऊन यायचं आहे, तर बघू विचारते मी चेतनना की तेच घेऊन येतात का. जर म्हणले मी येता येता घेऊन येतो तर माझं काम थोडंसं सोपं होईल. जॅकेटवरनं अजून एक गोष्ट आठवली की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं होतं की काय काय वस्तू मी घेऊन आले. तर one of them is this jacket. तर मागचा जो video होता ॲपल पिकिंगचा, तर तो तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असणार. तर त्या व्लॉगमध्ये मी हे जॅकेट वेअर केलंच होतं आणि आत्ता पण परत वेअर केलंय. तर हे असं ओव्हर साईज जॅकेट आहे, म्हणजे स्मॉल साईजच आहे पण एकदम असं मोठं जॅकेट आहे आणि खूप छान उबदार असं जॅकेट आहे, छान वाटतं एकदम. आणि बटणं आहेत, हवी असेल तर लावू शकता, नाही तर नाही. तर मी म्हटलं की रोज आता घरात घालायला वगैरे एखाद दोन जॅकेट आहेत माझ्याकडे, नाही असं नाही घरात घालायचे, पण मी म्हटलं की ठीक आहे, एक एक्स्ट्रा असलं तरी उपयोग होतोच इथे थंडीच्या कपड्यांचा. आणि डील पण होती, लिटरली मला I think $11.50 का $12ला मिळालेला आहे जॅकेट. आणि बाकी इतर वस्तू पण दाखवत आहे. किचनमध्ये ॲक्च्युली 2 वस्तू नवीन आणलेल्या आहेत, त्यापैकी एक आहे ती म्हणजे असा छानसा मगचा सेट आणलेला आहे मी.
तर ॲक्च्युली तुम्हाला माहीतच असेल, शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की सुश्रुत आमच्यासोबत आला होता आणि मला आणि सुश्रुतला खूप आवडले हे मग्स. किती पण मग्स असले, कप्स असले तरी ते कमीच पडतात. तर हे स्पेशली क्रिसमस थीमचे मग्स आले होते तिथे कॉस्कोमध्ये आणि खूप छान डील होती आणि सगळ्यावरची डिझाईन खूप छान आहे. हे बघा, एवढे सुंदर आहेत आणि मोठे पण आहेत. तर म्हणलं की आपण हे घेऊया, छान वाटेल आणि एकदम लाईट वेट सुद्धा आहेत. त्याच्यासोबत ना हा स्टँड सुद्धा मिळालेला आहे आणि माझं इथे साईडला ना कॉफी स्टेशन मी बनवलेलं आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर इथे कॉफी मशीन आहे. खूप जण मला विचारतात की हे काय आहे, तर हे कॉफी पॉड्स आहेत कॉफी मशीनसाठी. तुम्ही इथे कॉफी पॉड्स टाकू शकता आणि हॉट वॉटर त्याच्यातून रन होतं आणि कॉफी तयार होते. तर म्हटलं की हा जो मगचा सेट आहे तो इथेच मागे ठेवते आता विंटर सीझन मध्ये, जेणेकरून जेव्हा पाहिजे तेव्हा पटकन एखादा मग घेतला की काम होऊन जातं. आणि लकीली होल्डर पण आला त्याच्यासोबत. तर आता प्रत्येक मगची डिझाईन कशी आहे ते मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. ही तर तुम्ही पाहिलीच, ही खूप क्यूट आहे एकदम. ही एक आहे हो हो हो, सँटा क्लॉजचे वर्ड्स असतात ना, हो हो हो. हा पूर्ण व्हाईट कलरचा आहे आणि ह्याच्यावर छानपैकी असे स्नोफ्लेक्स आहेत. आणि हा लास्ट वन, ह्याच्यावरती सँटा क्लॉज आणि स्नोफ्लेक्स असं आहे. बेसिकली क्रिसमस थीमचाच हा सेट आहे. मी हा यूज करेन विंटर्समध्ये. दुसरी जी वस्तू आहे ती ही मॅट आहे. तर आपण खूप वेळ उभं राहून कुकिंग वगैरे करतो, तर त्यासाठी मग कधी कधी पाय दुखायला लागतात आपले उभं राहून, तर त्यासाठी हे वेगळ्या टाईपचं असं मॅट मिळतं. सगळीकडे मिळतच असेल, पण मी तरी दोन्ही वेळेस कॉस्कोमधूनच घेतलेलं आहे. तर आधी पण होतं इथे आपलं मॅट, तुम्हाला आठवत असेल, ब्राऊन कलरचं, पण त्याची लेंथ छोटी होती. लकीली कॉस्कोमध्ये मला हे मोठं मॅट मिळालं आणि ह्याच्यावरचं डिझाईन मला खूप आवडलं. छान असं फ्लोरल डिझाईन आहे. मॅट असं दिसतंय, एकदम छान दिसतंय. आणि माझ्या घरामध्ये जे नॅपकिन्स वगैरे आहेत ते ग्रीन कलरचेच आहेत, तर मॅटवरती पण भरपूर सारं म्हणजे ग्रीन पानं वगैरे आहेत ना डिझाईन, तर त्यामुळं छान एकदम मॅच होतंय ते असंच एकदम. बरोबर 5 वाजलेत आणि घरामध्ये केवढा अंधार झाला बघा. आता लाईट लावून घेतलं. आता मुलांची वाट बघते. मी चेतनना फोन केलेला, तर चेतन म्हणले की तू एवढ्या थंडीमध्ये जाण्यापेक्षा मी बाहेरच आहे, तर येताना मी मुलांना पण घेऊन येतो. आणि स्काय खूपच छान दिसतंय आत्ता ॲक्च्युली.
सियाना शौर्य स्कूलमधनं आलेले आहेत आणि चेतन ऑफिसमधनं आलेले आहेत. सो पहिल्यांदा तर इथे चेतनसाठी चहा टाकलेला आहे मस्त, आणि आता गरमागरम चहा चेतन एन्जॉय करतील. आणि म्हणलं की नवीनच कप आहेत, माझ्या तोंडातून एकदा कप येते एकदा मग येते, कन्फ्युजन, बट तुम्हाला कळतच आहे मी काय बोलते ते. सो म्हणलं आज नवीन ह्याचं उद्घाटन करा. इकडे मुलांसाठी बनवती आहे मी सँडविचेस. तर सियाना शौर्य घरी आले आणि घरी आल्या आल्या त्यांनी हेच पहिला वाक्य हेच होतं, मम्मा सँडविच बनव, मम्मा सँडविच बनव. सो सियानाला पाहिजे आहे क्युकंबर सँडविच, शौर्याला पाहिजे आहे साधं सँडविच. सो मेयोनीज आहे, केचप आहे, ब्रेड. तर आता सँडविच बनवते दोघांसाठी. सियानाचा परत क्लास पण असतो, त्यामुळे थोडं लवकर लवकर सगळं करावं लागतं. 2 दिवसापूर्वी ना सियानाच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स टीचर्स मीटिंग होती. म्हणजे आपल्याकडे कसा रिझल्ट लागतो तसा रिझल्टच असतो तो, पण मीटिंग असते, कॉन्फरन्स, म्हणजे फक्त टीचर असते आणि आपण असतो. तर त्याच्यामध्ये सियानाला एवढं छान सगळे ग्रेड्स वगैरे मिळाले आहेत, एक्सलंट ग्रेड मिळालेला आहे.
I want to eat something.
तर सियाना खूप छान करते स्कूलमध्ये आणि तिला अभ्यास आवडतो पहिल्यापासनं. तर मला आणि चेतनना पण खूप चहा उकळायला लागला. मला आणि चेतनना पण खूप ऐकून भारी वाटलं, एकदम आनंद झाला. सियाना घरी आमची वाट बघत होती, तर मला आठवलं की जो आमचा माझ्या वेळेस म्हणजे माझा रिझल्टचा दिवस असायचा, आदल्या दिवशी पोटामध्ये एवढा गोळा यायचा, काय होणार काय होणार. आणि सियानाला पण सेम तसंच होत होतं.
I don't want this.
अरे शौर्य राजा, हे सियानासाठी बनवलंय, तुझ्यासाठी मी परत बनवते. सियानाचा क्लास आहे की नाही, तिला लवकर आवरायचं आहे.
Wait, I
just dinner बनवून इथे बसले आणि सियाना शौर्याला ऑलरेडी डिनर दिलेला आहे, तर ते डिनर टेबलवरती बसले तिथे <laughs> दिसत असेल. आणि खाली सगळे कलर्स आणि हे त्यांचा पसारा आहेच आहे, खेळणी हे ते. पण मी तेच म्हणलं चेतनना की आजचा तुमचा गॉगल तुम्ही बघितलात का चेतन? चेतन इथंच बसलेत,
हा, म्हणजे बॉक्स बघितलाय, अजून उघडून बघायचं आहे.
घालून बघा ना तुम्हाला कसं वाटतंय ते.
बघतो.
सकाळी मी घेऊन आलेले तर. आणि त्यांनी काय सांगितलं की तुम्हाला काय ॲडजस्टमेंट वगैरे करायची असतील तर तुम्ही कधी पण येऊ शकता, free आहे.
ओके.
म्हणजे ॲडजस्टमेंट वगैरे करायचे असतील तर free आहे.
बॉक्स तर खूपच भारी आहे.
हो, मी दाखवला बॉक्स. <laughs> मैं हूँ कौन, मैं हूँ डॉन.
यांना रास्कला माइंडेड.
पण छानच दिसतो, मस्त दिसतो एकदम.
माँ मुझे कुछ नहीं दिख रहा, माँ कुछ नहीं दिख रहा.
साईड कुठला डायलॉग आहे? ओके, कुठला डायलॉग आहे कमेंट करून सांगा. पण चेतना छान दिसतो गॉगल, तुम्हाला आवडला ना स्वतःला?
मला खूप आवडला, हलका आहे एकदम.
ठीक आहे. आणि आता कसं वाटतं म्हणजे नंबर वाईज वगैरे व्यवस्थित?
नंबर वाईज आता कळेल जेव्हा मला बेसिकली जर म्हणजे ड्रायव्हिंग करताना ज्या पाट्या लिहिलेल्या असतात ना, त्या वाचण्यासाठीच त्रास होतो, त्यामुळे चष्मा आहे.
माझ्याकडे मला पण छान वाटलंय.
छान वाटतोय, पण मला तरी चांगलाच वाटतोय. मला काही फरकच वाटत नाही बेसिकली, जो आधी होता तसाच आहे फक्त.
पण आधीचा ना हेवी होता, हा एकदम लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे, मस्त आहे.
अच्छा, लाईट वेट आहे. हा, तेच आहे ना, एकदम म्हणजे ब्रँड तुम्ही जेवढे चांगले चांगले घेत जाणार त्याच्या किमती पण एकदम जास्त असणार, पण कम्फर्ट पण तेवढाच असणार, तेच आहे ना.
हो. या.
तर चला आता आम्ही पण थोड्या वेळाने जेवायला बसतो. ॲक्च्युली आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 6:45. तर म्हटलं की एक 7:15पर्यंत जेवायला बसूया. साईड बाय साईड माझं इथे काम चालू आहे, लॅपटॉप ठेवलाच आहे साईडला. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye.
Bye.